नमस्कार मित्रांनो, खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून गेल्या 16 वर्षापासून भरविण्यात येत असलेल्या पश्चिम महाराष्ट्रातील भव्य अशा भीमा कृषी पशु प्रदर्शनास शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारीपासून प्रारंभ होत आहे. मेरीवेदर ग्राउंडवर 4 दिवस या चालणाऱ्या प्रदर्शनाची तयारीही पूर्ण झाली आहे. या प्रदर्शनात हरियाणातील विधायक नावाचा 7 वेळा नॅशनल चॅम्पियन मिळालेला मुर्रा जातीचा रेडा आकर्षक असून देश विदेशातील नामांकित कंपन्या या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. प्रदर्शनात जातिवंत जनावरे, पशुपक्षी, तांदूळ महोत्सवाचाही समावेश आहे. याशिवाय शेतकऱ्यांसाठी शेती विषयावर विविध तज्ज्ञांची व्याख्याने संपन्न होणार असून सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले आहेत. या होणाऱ्या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते व खासदार धैर्यशील माने, आमदार अमल महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. प्रदर्शनाची सांगता दिनांक 14 फेब्रुवारी रोजी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या प्रदर्शनाचा नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले आहे.